Indore couple Sonam आणि Raja Raguvanshi या प्रकरणानं देशभरामध्ये खळबळ उडाली आहे. 11 मेला लग्न झाल्यानंतर दोघेही हनीमूनला गेले आणि सुखी संसाराची स्वप्न रंगवणाऱ्या राजाला आपल्या पत्नीकडून आपली अशा प्रकारे हत्या होईल असा साधा विचारही डोक्यात आला नसेल. एखाद्या सराईत गुन्हेगाराला लाजवेल अशा पद्धतीनं सोनमनं राजाच्या हत्येचा प्लॅन बनवला. पण म्हणतात ना, सत्य कधी लपून राहत नाही, असंच सोनमसोबतही झालं. या व्हिडिओतून आपण पाहूयात कशा पद्धतीनं सोनमनं Raja Raguvanshi याचा काटा काढला. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal. Raja Raguvanshi hatya प्रकरणात आपलं अपहरण झालं आणि आपल्याला काहीच माहीत नाही असा आव सोनमनं आणला खरा, पण राजाच्या हत्येची मास्टरमाइंड सोनमच असल्याचं समोर आलंय. सोनमनं ज्या आरोपींसोबत मिळून हत्येचा प्लॅन बनवला, राजाची हत्या केली, त्याच आरोपींनी सोनमचा भंडाफोड केला. एखाद्या सराईत गुन्हेगारासारखं शांत डोक्यानं सोनमनं राजसाठी राजाच्या हत्येची प्लॅनिंग केली होती. सोनम आणि राज कुशवाहा 5 महिन्यांपासून एकमेकांच्या प्रेमात होते. सोनमच्या वडिलांची छोटी प्लायवूडची फॅक्टरी होती, ज्यात राज कुशवाहा कामाला होता. सोनम बऱ्याचदा या फॅक्टरीत येऊन बसायची, तेव्हाच तिची आणि राजची ओळख झाली. सोनम राजपेक्षा 5 वर्षांनी मोठी होती. 4 ते 5 महिन्यांच्याच प्रेमसंबंधांसाठी सोनमनं राजाची हत्या केली. तिला राजसोबत लग्न करायचं होतं, पण सोनमच्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे फॅक्टरीतल्या एका कामगारासोबत लव्ह मॅरेजची परमिशन ती मागू शकत नव्हती आणि वडिलांना समाजातच लग्न करायचं होतं, म्हणून तिने राजाशी लग्न करायला होकार दिला. पण त्या होकारामागे एक प्लॅनिंग होतं. तिने आधीच ठरवलं होतं की लग्नानंतर ती राजाला मारून राजसोबत राहणार. तिने राजला सांगितलं की मी जेव्हा विधवा होईल तेव्हा तू माझ्याशी लग्न करण्यासाठी मागणी घाल, जेणेकरून माझे कुटुंबीय देखील तुला लग्नाला होकार देतील. झालं ठरल्याप्रमाणे 11 मेला राजा आणि सोनमचं लग्न झालं. लग्नात दोन्ही कुटुंबीय आनंदी होते. व्हायरल होणाऱ्या रील्स आणि फोटोमधून दिसतंय की सोनम सुद्धा या कुटुंबामध्ये मिसळली गेली होती. या हसऱ्या चेहऱ्यामागचा गुन्हेगार कुणालाही शंका येऊ दिली नाही. 16 मे रोजी सुपर कॉरिडॉरमधील एका कॅफेमध्ये राजाच्या हत्येचा कट रचण्यात आला. त्या रात्री 6 तास फोनवरती सोनमला संपूर्ण हत्येचा कट समजावून सांगण्यात आला. त्यासाठी सोनमचा प्रियकर राजनं त्याचे मित्र विशाल चौहान, आकाश राजपूत आणि आनंद कुर्मी यांना सोबत घेतलं होतं. या सगळ्यांना राजनं 50,000 रुपये, एक कीपॅड, एक अँड्रॉइड फोन आणि एक नवीन सिम दिलं होतं. आरोपीने या सर्व गोष्टी सोनमला दिल्या होत्या. शिलाँगला गेल्यानंतर सोनम या नंबरवरून आणि या फोनवरून वापरूनच या तिघांच्या संपर्कामध्ये होती. यानंतर सोनमनं हनीमूनचा प्लॅन बनवला. घरच्यांनाही माहीत नसताना तिने तिकीटं काढली आणि 20 मेला दोघे सुद्धा कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले. घरच्यांच्या म्हणण्यानुसार फिरायला जाण्याचा प्लॅन हा श्रीलंकेचा होता, पण कामाख्या देवीच्या इथे त्यांना कोणीतरी सांगितलं की त्याच्यापेक्षा शिलाँगला जास्त छान आहे आणि कमी खर्चिक आहे, म्हणून त्यांनी ऐनवेळी प्लॅन बदलला आणि ते शिलाँगला गेले. सोनमनं तिचा प्रियकर राजला 22 मे रोजी शिलाँगला जायला सांगितलं. तेव्हा राजने सुद्धा आरोपींसाठी तिकीटं काढली.
राजाही जाणार होता, पण शेवटच्या क्षणी त्यांना स्वतः जाण्यास नकार दिला आणि आरोपींना जायला लावलं आणि तो सगळं प्लॅनिंग इंदोरवरून करत होता. एवढंच काय, राजाच्या हत्येचा कोणालाही संशय येऊ नये म्हणून राज हा राजाच्या अंत्यसंस्काराला देखील गेला होता. प्लॅनिंगनुसार गोष्टी सुरू होत्या. हे सगळे आरोपी सोनम आणि राजाच्या मागावरतीच होते. आरोपी त्यांच्या होमस्टेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती राहायचे. सोनम आरोपींच्या कॉन्टॅक्टमध्ये होती. आपण कुठे आहोत, कुठे चाललोय, कुठे गेलो होतो, सगळं सोनम आरोपींना सांगत होती. राजाची हत्या ज्या छोट्या कुऱ्हाडीने झाली होती ती सुद्धा गुवाहाटीवरून ऑनलाईन मागवली गेली. 23 मेच्या दिवशी सोनमनं अपरा एकादशीचं व्रत केलं होतं. तिनं तिच्या सासूलाही फोनवरून हे सांगितलं होतं. त्याची कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावरती व्हायरल होते. हे व्रत खरं तर पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि आपल्या इच्छा ज्या काही असतात त्या पूर्ण होण्यासाठी करतात. राजाच्या हत्येच्या आधी सोनम अर्धा तास सासूसोबत बोलत होती, पण त्याच दिवशी, ज्या दिवशी तिने व्रत केलं होतं त्याच दिवशी दुपारी 1:30 वाजता सोनमनं राजाचा काटा काढला. सोनम फोटो काढण्याच्या बहाण्यानं राजाला एका घनदाट जंगलात एका निर्जन स्थळी घेऊन गेली. डोंगराची चढाई खूप जास्त होती, त्यामुळे आरोपी सुद्धा पाठलाग करून थकले होते. त्यांनी सोनमला सांगितलं की ते राजाला काही मारू शकणार नाही. पण सोनमला प्लॅन फ्लॉप होताना दिसला तेव्हा तिनं आरोपींना पैसे वाढवून दिले, 20 लाखांची लालच दिली. त्यानंतर आरोपी राजा आणि सोनमजवळ पोहोचले. आरोपींपैकी एक आकाश राजपूत दुसऱ्या भाड्याच्या दुचाकीवरती पाळत ठेवून होता, जेणेकरून तिथं कोणी येतं जातंय का याची माहिती आरोपींना देऊ शकेल. दुसरा आरोपी राजाजवळ गेला आणि त्याच्यावरती हल्ला केला. तेव्हा राजानं सुद्धा प्रतिकार केला, पण राजाची ताकद या 2-3 जणांपुढे कुठे टिकली. त्याच्या छातीवरती आणि डोक्यावरती गंभीर जखमा झाल्या. 4 आरोपींपैकी एक विशाल चौहान यानं मागून राजावरती हल्ला केला. तितक्यात सोनम ओरडली, त्याला मारून टाका. तेव्हा राजा जिवंत होता. आरोपींच्या म्हणण्यानुसार राजाला जोपर्यंत दरीत फेकलं नव्हतं तोपर्यंत राजा जिवंत होता. आरोपी मिळून राजाला उचलून टाकण्याचा प्रयत्न करत होते, पण ढकलता काही येत नव्हतं. तेव्हा सोनमनं स्वतः राजाला ढकललं आणि दरीत टाकून दिलं. त्यानंतर लगेच सोनमनं आरोपींना राजाच्या पर्समधून 15,000 रुपये काढून दिले. आरोपी नाराज झाले, पण बाकी पैसे लवकरच देईल असं ते म्हणाले. त्यानंतर फोन तोडून फेकून दिला. त्यानंतर सर्व आरोपी ट्रेनने आपापल्या घरी निघून गेले. सोनम एकटीच वाराणसीला गेली. तिथे बस स्टँडवर तिला सोडण्यासाठी 2 लोकच देखील गेली. सोनमनं प्लॅन तर आपल्यावरती चोरट्यांनी हल्ला केला असा बनवला होता, पण त्यानंतर 2 जूनला राजाचा मृतदेह विजाडोंग परिसरात सापडला. राजाच्या शरीरावरती असलेल्या टॅटूमुळे त्याची ओळख पटवण्यात आली. पोलिसांनी त्याच्या मृतदेहाजवळून एक पांढरा शर्ट आणि तुटलेली मोबाईल स्क्रीनही जप्त केली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये राजाचा मृत्यू नाही तर खून झाल्याचं समोर आलं आणि इथंच तपासाची चक्र फिरली. इकडे सोनम गायब झाल्याचं नाटक करत होती, पण लांबून सगळ्या गोष्टींवरती तिचं लक्ष होतं. पण CCTVमध्ये सगळे आरोपी दिसून आले होते आणि एक आरोपी आकाशचं जॅकेट सुद्धा तिथंच मिळालेलं होतं, ज्यानं प्रकरणाचा खुलासा झाला. आणि जेव्हा पोलिसांनी राज कुशवाहा आणि सगळ्या आरोपींना पकडलं तेव्हा सोनमच्या पायाखालची जमीन सरकली. तिनं लगेच स्वतःच्या किडनॅपिंगचा प्लॅन बनवला आणि बसनं एकटीच गाझीपूरला पोहोचली. तिथं तिने एका ढाब्या मालकाला फोन घेतला आणि तिच्या घरी फोन केला आणि त्यानंतर सोनमला पकडण्यात आलं.
पण तेव्हा सुद्धा सोनम काही कबूल करत नव्हती. पण आरोपीने जेव्हा गुन्ह्याची कबुली दिली तेव्हा सोनमचा खरा चेहरा समोर आला. या हत्या प्रकरणात आता अधिकचा तपास सुरू आहे, परंतु या हत्या प्रकरणानं देशभरात एकच खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.